मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर उत्तर भारतात तसेच दक्षिण भारतात छोटी छोटी काही राज्य निर्माण झाली. त्यापैकी महत्त्वाचे राज्य म्हणजे वाकाटक, चालुक्य, राष्ट्रकूट आणि सातवाहन. सातवाहन राज्याची त्या काळातील राजधानी होती प्रतिष्ठान. प्रतिष्ठान म्हणजे आजचे पैठण. गौतमीपुत्र सातकर्णी हा विशेष राजा सातवाहन घराण्यामध्ये होता. त्याने केलेल्या पराक्रमाचं वर्णन आजही नाशिक येथील लेण्यामध्ये आपल्याला दिसते. जुन्नरजवळच्या नाणेघाटामध्ये काही लेण्या आहेत. या लेण्यामध्ये कोरीव लेखामध्ये या घराण्यातील प्रमुख व्यक्तींची नावे आपल्याला दिसतात. जसं की सातवाहन राजे त्यांच्या नावाच्या आधी आईचे नाव लावत असत. गौतमीपुत्र सातकर्णी. गौतमीपुत्र सातकर्णी यांचा उल्लेख नाशिक येथील लेण्यामध्ये त्रिसमुद्र तोय पीतवाहन असा केलेला आहे. म्हणजे ज्याच्या घोड्यांनी तिन्ही समुद्राचे पाणी प्यायले आहे असा त्याचा अर्थ होतो. व्यापार आणि वाहतूक यांच्यासाठी हा घाट रस्ता वापरला जात असे. कोरलेला रांजण आजही तेथे आपल्याला पाहायला मिळतो. नाणेघाटातील लेण्यात सातवाहन राजांच्या मूर्ती व प्राचीन शिलालेख आपल्याला दिसतात. पुणे व ठाणे जिल्ह्याच्या सीमेवर ज्याला आपण जुन्नर मुरबाड रस्ता म्हणतो, हा घाट रस्ता नाणेघाट या नावाने ओळखला जातो. पाच किलोमीटर लांबीचा हा घाट सुमारे दोन हजार वर्षापूर्वी सातवाहनांच्या कारकिर्दीत तयार करण्यात आला. गौतमीपुत्र सातकर्णी यांचे साम्राज्य उत्तरेकडील नर्मदापासून दक्षिणेकडील तुंगभद्रा नदीपर्यंत पसरलेले होते.